जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन किल्ल्यावर, म्हणजेच किल्ले विसापूरवर. किल्ले विसापूरला संबळगड असेही म्हणतात. तर आज आपण किल्ले विसापूर हा गड पाहणार आहोत. तर मी आत्ता आहे किल्ले विसापूरवर येणाऱ्या एका पायवाटेवर. ही वाट भांजे लेणी इकडून येते. तर लोणावळा मुंबईकडून येणारी माणसं याच वाटेने वरती येतात. ही वाट थोडीशी अवघड आहे.
इथे आल्यानंतर आपल्याला एक
येताना आपल्याला खडकामध्ये खोदलेलं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. पावसामुळे खडकावर शेवाळ धरला असल्यामुळे घसरायला होतंय. येताना खूपच सावकाश व सावधगिरीने यावं लागतंय. हे तुम्ही इकडे बघू शकता, खडकामध्ये खोदलेलं एक पाण्याचं टाका आहे.
गडावर येण्यासाठी दोन पायवाटा लागतात. त्यापैकी ही भांजे लेणी इकडून येणारी पहिली पाटवा पायवाट आहे. पावसामुळे गडावरून वाहणारे असंख्य छोटे मोठे धबधबे पाहायला मिळतात. जेव्हा पाऊस जास्त होतो तेव्हा या वाटे म वाटेवरून खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहतं, त्यामुळे गडावर येणारी वाट बंद केली जाते. ह्या वाटेने एक तासभर चालल्यानंतर आपण येतो गडाच्या प्रवेशद्वारावर. या प्रवेशद्वारावर आपल्याला हनुमान हनुमानाची एक कातळ कोरीव मूर्ती पाहायला मिळते. या कातळ कोरीव मूर्तीच्या बाजूलाच आपल्याला दोन कोट खोल्या पाहायला मिळतात. ही बहुतेक त्या काळी पहारेकऱ्यांसाठी खोल्या बनवलेल्या असतील असं वाटतंय. खोलीमध्ये खूपच जास्त अंधार आहे. हनुमानाच्या मूर्तीसमोरूनच काही कातळ कोरीव पायऱ्या गडाच्या माथ्यावर नेतात. पावसामध्ये या पायऱ्यांवरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहतंय. पावसा
तर तुम्ही हा समोर बघू शकता गडावर जाणारा कातळ कोरीव पायरी मार्ग. विसापूर किल्ला हा लोणावळ्याजवळ असलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे बालाजी विश्वनाथ यांनी इसवी सन सतराशे तेरा ते सतराशे वीस या दरम्यान बांधला होता. हा किल्ला लोहगड किल्ल्याचा जुळा मानला जातो, कारण तो त्याच्याजवळ आहे आणि दोन्ही किल्ल्यांचा इतिहास एकमेकांशी जोडलेला आहे. किल्ल्यामध्ये सुंदर परिसर, गुहा, पाण्याची टाकी, जुनी घरे आणि सुशोभित कमान यासारख्या गोष्टी पाहायला मिळतात. तर गडाचा इतिहास सांगायचा झाला तर बालाजी विश्वनाथ यांनी हा किल्ला बांधला, पण काही ऐतिहासिक नोंदणीनुसार हा किल्ला निजामशाहीमध्ये इसवी सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये सामील झाला असा उल्लेख आहे.
याचे भौगोलिक महत्त्व हा लोहगडपेक्षा अधिक उंच आणि भव्य आहे, जो ट्रेकिंगसाठी अत्यंत लोकप्रिय आहे. या गडाची वैशिष्ट्य अशी आहेत की किल्ल्याच्या आतमध्ये गुहा, पाण्याची टाकी, जुनी घरे आणि सुंदर कमान यासारख्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक गोष्टी आढळतात. तर ह्या किल्ल्याचं स्थान हे लोणावळ्याजवळ असल्यामुळे तो लोहगड आणि विसापूर या दोन्ही किल्ल्यांच्या जोडीने या रोजचे लक्ष वेधून घेतो. किल्ले विसापूर हा किल्ला यापासून जवळजवळ ऐंशी किलोमीटर इतका लांब येतो. गडावर जाण्यासाठी दोन पायवाटा लागतात. एक पायवाट आहे लोहगड किल्ला इकडून, जी पुण्याकडून येणाऱ्या ट्रेकर लोकांसाठी अत्यंत लोकप्रिय आहे. तर दुसरी पायवाट आहे भांजे लेणी, जे लोणावळ्याकडून किंवा मुंबईकडून येणाऱ्या लोकांसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. इथं आल्यानंतर आपल्याला गडाचा माहिती फलक पाहायला मिळतो. गडावर अनेक लहान मोठे स्टॉल आहेत, जिथे काकडी, पाण्याच्या बाटल्या, वेफर्स वगैरे मिळतात आणि मग गोष्टी इथे ऑनलाईन पे करतात. त्यामुळे कॅश आपल्या स्वतः ठेवायची काही गरज नाही. ऑनलाईनमुळे सगळे व्यवहार करता येतात. आणि जेव्हा मी गडावर आलो होतो तेव्हा गड पूर्ण धुक्यामध्ये लपून गेला होता. इथे काही क्षणात धुकं येत होतं तर दुसऱ्या क्षणी धुकं गायब होतं. असा हा धुक्यांचा लपंडाव चालू होता. मला वरती येण्यासाठी जवळजवळ एक ते दीड तास इतका वेळ लागला. थोडासा अवघड असणारा किल्ला किल्ले विसापूर असा हा गड आहे. गडावर आपल्याला भरपूर म्हणजे कमीत कमी चाळीस ते पन्नास इतकी पाण्याची टाकी पाहायला मिळतात. त्यामुळे वर कधीही तोटा झालेला नाही. आणि हा आहे गडामध्ये लपलेला गडावरचा परिसर, धुक्यामध्ये लपलेला गडावरचा परिसर.
आणि तुम्ही तिकडं धुक्यामध्ये थोडंसं असं बघू शकता, तो गडावरचा राजवाडा किंवा एखादं घर असावं. आता आम्ही तिकडे जातो. तर तुम्ही तिकडे बघता हा तो राजवाडा राजवाडा आणि हा पहिला हा बहुतेक राजवाडा असावा असं वाटतंय. तर आता आम्ही राजवाड्यामध्ये जाऊ. राजवाड्यामध्ये जाण्यासाठी भव्य असा दरवाजा आहे. दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही अशी भली मोठी एक खोली पाहायला मिळते, जी पूर्ण रिकामी आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता भिंतींमध्ये लाकडी खांब लावण्यासाठी खाचा तयार केलेला आहे. हा बहुतेक दुमजली असावा वाटतं.
आणि बाहेर आल्यानंतर आपल्याला ह्या राजवाड्याच्या भोवताली फिरण्यासाठी मोठी जागा आहे. तर ह्या राजवाड्याच्या आपल्याला भोवताली फेऱ्या मारता येतात. आता पहिला राजवाडा पाहून झाला, तर आता मी निघालो दुसऱ्या राजवाड्याकडे. हा इकडचा आहे पहिला आणि तो समोर दिसतो तो दुसरा राज राजवाडा आहे. आता आपण तिकडे जाऊ. तर आता आपण जाऊ दुसऱ्या राजवाड्यामध्ये. या राजवाड्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला दोन दरवाजा पाहायला मिळतात. तर आता आपण आतमध्ये जाऊ आणि बघू काय काय पाहायला मिळतंय. ह्या राजवाड्याची खूपच पडझड झा पडझड झालेली आहे. साईडच्या भिंती वगैरे कोसळलेल्या पाहायला मिळतात. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हाही राजवाडा पूर्ण रिकामी बघायला मिळतोय. इथं काही लोक होती. तर राज पाहून झाल्यानंतर पुढे निघालो आणि ह्या राजवाड्याच्या बाजूलाच आपल्याला ही मोठी मोठी झाडं आणि भलं मोठं जंगल पाहायला मिळतं. आणि अजून पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं काही पालखी बघायला मिळाली. गडावर खूप जास्त प्रमाणात पाण्याची टाकी आहेत आणि पावसामुळे ही टाकी पूर्ण भरलेले बघायला मिळतात. आणि समोर तुम्ही बघू शकता गडावरची भक्कम अशी तटबंदी, जी आजही आपलं अस्तित्व टिकून उभी आहे. या गडावर कधीही पाण्याची कमतरता भासली नसेल, कारण ह्या गडावर कमीत कमी पन्नासच्या पुढे पाण्याची टाकी आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता ही गडावरची तटबंदी आणि तटबंदीमध्येच असलेले हे काही बुरुज आणि या खिडक्या आहेत येणाऱ्या शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांच्यावर तोफेने हल्ला करण्यासाठी. या खिडक्यांमध्ये तोफा ठेवून खालून येणाऱ्या शत्रूंवर हल्ले केले जायचे. बुरुज पाहून झाल्यानंतर मी पुढे निघालो.
पुढे आल्यानंतर मला गडावरची पडलेल्या अवस्थेत तट एक तटबंदी बघायला मिळाली. तर ही तुम्ही तिकडं वाट बघू शकता. ही आहे गडावरची पहिली वाट, जी की लोणावळा भांजे लेणी इकडून येते. आणि याच वाटेमध्ये आपल्याला कातळकोरीव हनुमानाची मूर्ती तसेच काही कातळकोरीव पायऱ्या बघायला मिळतात. गडावर येण्यासाठी दोन वाटा लागतात, त्यापैकी ही आहे पहिली वाट. आणि तुम्ही इकडे बघू शकता, ही आहे गडावर येणारी दुसरी वाट, जे की लोहगड किल्ल्याकडून येण्या येते आणि पुण्याकडून येणारी जास्त ती माणसे याच वाटेने वरती येतात. ही पहिल्या वाटेपेक्षा खूपच सोपी अशी वाट आहे, कारण इथे येताना आपल्याला बाईक वगैरे एकदम गडाच्या पायथ्याला येतात, त्यामुळे जास्त चालावं लागत नाही. आपल्याला गडावर एक दोन मोठी पाण्याची तळी पाहायला मिळतात. याला पाण्याचे टाकं म्हणता येणार नाही, हे भलं मोठं पाण्याचं तळं आहे. अशी गडावर दोन तीन पाण्याचे तळे आहेत. त्याच्यामुळे बघू शकता एक किती मोठं आहे, अजून पूर्ण भरलेले नाही ते. आणि हे आहे दुसरं. आणि त्याच्यावरतीच आपल्याला एक मोठं पाण्याचं टाका पाहायला मिळतंय, जे दगडामध्ये कोरून खोदून बनवलेलं आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ह्या पाण्याच्या टाक्याच्या वरती आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे बघा, इकडं अजून एक आहे, दोन तीन पाण्याचे टाके आहेत इकडं अजून. बऱ्यापैकी मोठं असणारं पाण्याचं टाकं. आणि पाण्याच्या टाक्यातलं पाणी एकदम स्वच्छ अस आहे, पिण्यासाठी योग्य आहे. आणि तिथून पुढे गेल्यानंतर मला काही पाण्याचे टाके पाहायला मिळाले. हे बघा, गडावरची अजून काही पाण्याचे टाके. आणि हे पाण्याचे टाकं सगळ्यात खोल होतं आणि आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या बनवलेल्या आहेत. ते बघा, पायऱ्या बघू शकता.
या गडाचा माथ्यावरचा परिसर खूपच मोठा आहे. या गडावरून आपल्याला किल्ले लोहगड, किल्ले तुंग तसेच किल्ले तिकोना असे तीन किल्ले पाहायला मिळतात. तसेच पवना धरणाचे पाणीही बघायला मिळतं. आणि गडावरती असणारे मोठ्या टाक्यांपैकी हे एक मोठं टाका आहे, जे सगळ्या टाक टाक्यांपेक्षा खूपच लांब आहे आणि पूर्ण पाण्याने भरलेलं आहे. आणि तिकडे समोर गाई म्हशी चरताना बघू शकता. त्या गाई म्हशी पावसाळ्यामध्ये गडावरच असतात, त्यांचं खाणं पिणं इथंच होतं. आणि ज्यांचे जो जे कोणी मालक असतात ते गडावर येतात, दूध काढतात व घेऊन जातात. आता हे पुढचे तीन चार महिने गडावरच असणार आहेत. आणि गडावरची आहे दुसरी बाजू. आणि ते तुम्ही तिकडे समोर बघू शकता नजरेस पडणारा पूर्वेकडील बुरुज. याला पूर्वेकडील बुरुज असे म्हणतात कारण हा पूर्व दिशेला असल्यामुळे याचं असं नाव पडलेलं आहे. इंग्लिशमध्ये याला ईस्टर्न टॉवर बुरुज असे म्हणतात. तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर ईस्टर्न टॉवर बुरुज असं नाव येईल. या गडावरून आपल्याला मुंबई पुणे एक्स एक्सप्रेसवे हा हायवे बघायला मिळतोय. आणि अजून पुढे आल्यानंतर आपल्याला गडावरचा एक तलाव पाहायला मिळतो आहे. गडावरचा सुरुंग तलाव, सुरुंग तलाव असं या तलावाचं नाव आहे. आणि तलावाच्या या आणि ह्या तलावाच्या भोवताली दगडी बांधकाम केलेलं आहे. त्या काळी लोक त्या काळचे मावळे पाण्याची टाकी फोडून व त्यातून निघालेला दगड हा तटबंदीसाठी वापरायचे. सुरुंग तलावा तलावाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला इथं अजून एक पाणी टाका बघायला मिळतंय. आणि तिथून पुढे अजून गेल्यानंतर आपल्याला हा गडावरील पूर्वेकडील बुरुज बघायला मिळतो. या टावरच्या बाजूलाच बु बुरुजाच्या बाजूलाच आपल्याला काही माकडे बसलेली मिळाली दिसली. तर आता मी जातो बुरुजावर. बुरुज सध्या पडझड झालेल्या अवस्थेत बघायला मिळतो. आणि वरती आल्यानंतर आपल्याला असा गडावरचा भव्य मोठा परिसर बघायला मिळतो. आणि इथूनच आपल्याला मुंबई पुणे एक्स एक्सप्रेसवे बघायला मिळतो.
आणि ती आहे गडावरची येणारी पायवाट आणि तिकडे आहेत फांजेलेन. तर हा आहे गडावरील पूर्वेकडील बुरुज आणि बुरुजावरून दिसणारा किल्ले विसापूरचा भव्य मोठा परिसर. बुरुज पाहून झाल्यानंतर मी खाली उतरलो व पुढे निघालो. आणि पुढे आल्यानंतर मला इथं काही बांधकाम पाहायला मिळालं. हे त्या काळचं घर वगैरे असावं. याच्या चार भिंती अर्धवट पडलेल्या अवस्थेत बघायला मिळतात. हे बांधकाम पाहून झाल्यानंतर मी पुढे निघालो. पुढे आल्यानंतर मला गडावरची अजून काही पाणी टाकी बघायला मिळाली. गडावर आपल्याला कातळगुरु हनुमानाची मूर्ती, धान्य कोठार, तसेच पाण्याची टाकी, एक शिवमंदिर व एक बुरुज बघायला मिळतो. तर ही आहे गडावर येणारी पहिली पायवाट आणि पायवाट्याच्या या पायवाट्याच्या वरतीच मला पाणी टाकी बघायला मिळालं. पाणी टाका बघून झाल्यावर मी खाली उतरलो आणि ही बघा इकडं ही आहे वरती येणारी वाट. सध्या पाऊस कमी असल्यामुळे इथून पाणी वाहत नाही, पण जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा इथून जास्त प्रमाणात पाणी वाहतं आणि ही वाट तेव्हा बंद केली जाते. आणि पुढे आल्यानंतर मला इथं गडावरील असलेल्या दोन तोफा बघायला मिळाल्या. एक आहे अर्धवट अवस्थेमध्ये तोफ जे तुटलेली आहे आणि दुसरी तो बघू शकता चांगल्या अवस्थेमध्ये तसेच पूर्ण आहे, भली मोठी अशी तोफ. तोफा पाहून झाल्यानंतर मी पुढे निघालो. तर इकडं आहे गडावरील शिवमंदिर. गडावर आपल्याला एक शिवमंदिर बघायला मिळतं. या मंदिराच्या समोरूनच समोरच आपल्याला दोन नंदी बघायला मिळतात.
जे दगडामध्ये दगड कोरून बनवले आहे. तसेच या मंदिरामध्ये एक शिवलिंग बघायला मिळतं आणि या शिवलिंगच्या मागे असलेल्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा बघायला मिळते. हर हर महादेव.